25 जानेवारी 2026 या दिवशी रथसप्तमी आहे आणि रथसप्तमी दिवशी आपल्याला विशेष रंगाचं वस्त्र परिधान करायचं आहे की ज्यामुळं काय होईल तर आपल्या आयुष्यातील अडचणी, आपल्या आयुष्यातील अडथळे, प्रॉब्लेम, संकटे हे नाहीसे होतील. आपल्या प्रत्येक कामामध्ये यश येईल आणि आपल्यावर सूर्यदेवांचा कृपा आशीर्वाद सुद्धा नक्कीच राहील. या दिवशी जर तुम्ही मी जे सांगणार आहे त्या कलरचं जर वस्त्र धारण केलं तर तुमची जी पण तुमचा व्यवसाय असेल किंवा तुमची जर नोकरी असेल तर त्या नोकरीमध्ये सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे प्रमोशन मिळेल, तुमचं उत्पन्नात वाढ होईल आणि तुमच्या आयुष्यातील अडथळे, प्रॉब्लेम हे सगळे दूर होतील. काही विशेष दिवशी काही विशेष गोष्टी केल्यानंतर आपल्या आयुष्यावर त्याचा नक्कीच परिणाम होत असतो. आणि रथसप्तमी दिवशी हा तर खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण रथसप्तमी या दिवशी जर आपण ह्या कलरची वस्त्र जर धारण केली तर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, आपल्याला चांगलं आरोग्य लाभेल आणि आपले आलेलं जे वर्ष आहे त्या वर्षामध्ये सुद्धा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश येईल, आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तींची प्रगती होत जाईल. तर रथसप्तमी दिवशी आपण दूध उतू घालवण्याची आपली पूर्वीपासून परंपरा आहे. रथसप्तमी हा दिवस सूर्यदेवांना सुद्धा समर्पित आहे. तर ह्या दिवशी आपल्याला काय करायचं तर नेहमीप्रमाणे आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. सूर्य उगवायच्या आधी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ वगैरे करायची, आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि दूध उतू घालवताना कोणती वस्तू त्याच्यामध्ये टाकायची आहे याविषयी सुद्धा माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो पण तुम्ही सर्व बघून घ्या. वगैरे झाल्यानंतर तुम्हाला कोणत्या कलरचं वस्त्र धारण करायचं तर रथसप्तमी दिवशी आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला पिवळ्या कलरची वस्त्र धारण करायचे आहेत. पिवळा कलर हा जो असतो तो सूर्यदेवांचा आवडता कलर आहे आणि सूर्य म्हणजेच रथसप्तमी दिवशी सूर्यदेवांना प्रसन्न करण्यासाठी नक्कीच तुम्ही पिवळ्या कलरचं वस्त्र धारण करा. तुम्ही महिलांनी पिवळ्या कलरची साडी धारण करू शकता, मुली असतील तर तुम्ही पिवळ्या कलरचा एखादा ड्रेस धारण करू शकता. काही मुलांनी पिवळ्या कलरचा टी शर्ट किंवा शर्ट जे असतात त्यामध्ये सुद्धा तुम्ही पिवळ्या कलरचं वस्त्र नक्कीच धारण करा. पिवळ्या कलरचं वस्त्र जेव्हा तुम्ही धारण करणार तेव्हा तुमच्यामध्ये एक सकारात्मकता निर्माण होणार. तुमचं जे काम तुम्ही हाती घेतलेलं असेल त्या कामामध्ये तुम्हाला यश येणार. तुमचं काही नोकरीविषयी समस्या असेल त्यामध्ये सुद्धा तुम्हाला यश येणार. तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला काही समस्या असेल तर त्या अडचणी समस्या दूर होणार. बघा, तुमच्या आयुष्यातील कोणत्या पण अडचणी, कोणते पण प्रॉब्लेम जे असतात, जे प्रॉब्लेम म्हणजे काय तर एक प्रॉब्लेम झाला की कायम दुसरा प्रॉब्लेम हा सदा प्रत्येक वेळेला उभा राहायला असतो. तर असे प्रॉब्लेम जर असतील ना आयुष्यामध्ये तर नक्कीच तुम्ही त्या दिवशी सूर्यदेवांना प्रसन्न करण्यासाठी पिवळं वस्त्र हे नक्की धारण करा. सूर्यदेवांना नमस्कार करा, सूर्यदेवांना जल अर्पण करा आणि सूर्यदेवांजवळ प्रार्थना करा की माझी अशी अशी नोकरी आहे आणि ह्या नोकरीमध्ये माझी प्रगती होते, माझा असा व्यवसायामध्ये मला व्यवसायामध्ये मला फायदा होऊ दे, माझ्या मनासारख्या इच्छा पूर्ण करा किंवा आपल्या आयुष्यात जे अडचणी प्रॉब्लेम जे असतील ते सुद्धा नाहीसे करण्यासाठी तुम्ही सूर्यदेवांना प्रार्थना करा. नक्कीच सूर्यदेव तुमच्यावर प्रसन्न होतील. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की सूर्यदेवांची किरण ही सुद्धा पिवळ्या कलरचीच असतात बघा. त्यासाठी आपल्याला ह्या दिवशी जेवढं शक्य होईल तेवढा आपण ना पिवळं वस्त्र धारण करा. पिवळा रंग हा रथसप्तमी दिवशी जेव्हा आपण धारण करतो त्यावेळेला आपल्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण करत असतं आणि आपलं जे आरोग्य, काही आरोग्याच्या समस्या असतात बघा, काही व्यक्तींना आरोग्याच्या सुद्धा खूप समस्या असतात, तर अशा व्यक्तीने सुद्धा रथसप्तमी दिवशी पिवळ्या कलरचं वस्त्र नक्कीच धारण करा. त्यामुळे आपल्या मनामध्ये एक सकारात्मकता निर्माण होते, आपल्या आरोग्याच्या समस्या असतात त्यासुद्धा नाहीशा होत जातात. यासाठी आपल्याला त्या दिवशी जेवढं शक्य होईल तेवढं रथसप्तमी दिवशी नक्कीच तुम्ही पिवळ्या कलरचं वस्त्र धारण करा. आता पिवळ्या कलरचं जर काही व्यक्तींकडे वस्त्र नसेल पिवळ्या कलरचं तर काय करायचं, तर तुम्ही पिवळ्या कलरचं एखादा रुमाल किंवा पिवळ्या कलरची कोणती पण वस्तू, महिलांमध्ये तुम्हाला सांगते पिवळ्या कलरचा तुम्ही चाप वगैरे आपण ज्या क्लिप लावतो ते सुद्धा पिवळ्या कलरचा असेल तर ते सुद्धा तुम्ही त्या दिवशी परिधान करू शकता. पिवळ्या कलरचा रुमाल असेल तर तो सुद्धा तुम्ही जवळ ठेवू शकता किंवा पिवळ्या कलरची ओढणी असते बघा. आता मुलींमध्ये मी सांगते, जरी तुमच्याकडे पिवळं वस्त्र नसेल पण पिवळ्या कलरची ओढणी जरी असेल तर ती ओढणी जरी तुम्ही तुमच्या अंगावरती त्या दिवशी घेतली रथसप्तमी दिवशी तरीसुद्धा पिवळ्या कलरमध्ये सकारात्मक निर्माण करण्याची खूप शक्ती असते आणि तुम्हाला सुद्धा सूर्यदेवांचा आशीर्वाद नक्कीच मिळेल. यासाठी तुम्हाला तुमच्याकडे जे पिवळ्या कलरचं असेल ना, जे पिवळ्या वस्त्रामध्ये जे असेल ते सर्व तुम्ही तुमच्या जवळ ठेवू शकता. तर आता हे पिवळ्या कलरचं मी तुम्हाला सर्व सांगते कोणत्या रंगाचं वस्त्र धारण करायचं नाही आपल्याला. तर रथसप्तमी आहे, ह्या रथसप्तमी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला गेला हिंदू धर्मामध्ये आणि काही विशेष दिवशी काही विशेष वस्त्र म्हणजे रंग धारण जर आपण केले तर त्या रंगाचं विशेष आपल्या आयुष्यामध्ये महत्त्व असतं. यासाठी रथसप्तमी दिवशी पिवळ्या कलरचं वस्त्र धारण करायचं. पण काही वेळेला आपण चुकीचे जर रंग धारण केलं ना तर त्याचा आपल्या आयुष्यावर वाईट असा परिणामही होत जातो. यासाठी रथसप्तमी दिवशी महिलांनी किंवा कोणत्या काळ्या कलरचं वस्त्र धारण करायचं नाही. कोणत्याच व्यक्तीनं, लहान मुलांनी मुलींनी सुद्धा त्या दिवशी रथसप्तमी दिवशी काळ्या कलरचं वस्त्र धारण करायचं नाही. आपल्याला काळ्या कलरची कोणतीही वस्तू त्या दिवशी धारण करायची नाही. महिलांचं रथसप्तमी महिलांना म्हटल्यानंतर खूप महत्त्वाचा दिवस सुवासिनी महिलांचा. तर त्या दिवशी सुवासिनी महिलांनी आपल्या हातामध्ये हिरव्या कलरच्या बांगड्या हे नक्कीच काचेच्या परिधान करा आणि जेवढा तुम्हाला त्या दिवशी साज शृंगार करता येतील तेवढा करा, कारण रथसप्तमी ही सुवासिनी महिलांसाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. कारण सूर्यदेवांचा कृपाआशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी महिला म्हणजे जी महिला असते, सुवासिनी महिला असते, तिचं जे कुटुंब असते या कुटुंबाची सुद्धा प्रगती होत जाते. कारण तिनं जर त्या दिवशी एखादी पिवळ्या कलरची जर साडी जरी परिधान केली किंवा हातामध्ये काचेच्या बांगड्या घातल्या आणि व्यवस्थित जे सुवासिनी महिलांसाठी जे महत्त्वाच्या गोष्टी असतात साज शृंगारमध्ये त्या सर्व वस्तू जर तिनं धारण केल्या तरीसुद्धा त्या कुटुंबाची प्रगती होत जाते. त्या कुटुंबातील व्यक्तींमध्ये सुद्धा सकारात्मकता जाते आणि सूर्यदेवांचा सुद्धा कृपाआशीर्वाद त्या पूर्ण कुटुंबाला मिळतो. ह्यासाठी सुवासिनी महिलांनी नक्कीच त्या दिवशी पिवळे वस्त्र धारण करा. पण आपल्याला कोणत्याही लहानांपासून मोठ्यांपर्यंत त्या दिवशी काळं वस्त्र धारण करायचं नाही.
आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की विशेष दिवशी विशेष रंगाचं खूप महत्त्व आहे. काळा कलर जर आपण चुकून जरी धारण केला किंवा काळ्या कलरचा रुमाल किंवा काळी कोणती पण वस्तू असू दे वस्त्रामध्ये, ती जर आपण हातामध्ये ठेवली किंवा धारण केले तर आपल्यासोबत काहीतरी वाईट घडू शकतं. यासाठी ज्या त्या दिवसाला खूप महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. त्याचप्रमाणे रथसप्तमी हा पूर्ण जो दिवस असतो ना, आपण दूध उतू घालवतो किंवा ज्या सेवा करत असतो, हा पूर्ण दिवस ना सूर्यदेवांना समर्पित आहे. यासाठी रथसप्तमी दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाचं वस्त्र नक्कीच धारण करा आणि सूर्यदेवांचा कृपा आशीर्वाद नक्कीच मिळवा. तर आजच्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला रथसप्तमी दिवशी कोणत्या रंगाचं वस्त्र धारण करायचं आहे आणि कोणत्या रंगाचं वस्त्र धारण करायचं नाही या सर्व विषय माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिले. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना shree Swami Samarth.